नमस्कार, अनुराधा's किचन मराठीमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणेश उत्सवाची धामधूम सगळीकडे सुरू आहे आणि गणपतीला आवडणारे मोदक, खास उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघू. सर्वात प्रथम आपण उकड बनवूयात. त्यासाठी मी या वाटीने 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे तांदळाचं पीठ मी या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ छान स्वच्छ धुवून 2 ते 3 दिवस सावलीत वाळून घेतलेत. तांदूळ आपल्याला एकदम कडकडीत वाळून घ्यायचे नाहीत, आतमधून थोडेसे ओलसर ठेवून हे छान बारीक दळून घेतले. येथे मी उकडीसाठी सर्व प्रमाण समवाटीने घेतलंय, म्हणजेच एका वाटीने घेतलंय, जेणेकरून आपली उकड छान होईल. 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे, तर त्यासाठी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेणार आहे. उकड बनवण्यासाठी मी या ठिकाणी एका पातेल्यामध्ये 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी टाकून हे छान गरम करून घेतलं. असं म्हणतात उकड जमली म्हणजेच उकडीचा मोदक जमला, कारण मोदक वळण्यासाठी उकड ही छान व्हावी लागते. पारीला चव यावी म्हणून थोडंसं मीठ आणि 1 चमचा तूप टाकून घेऊ, जेणेकरून आपली पारी छान चवदार होईल. दूध वापरल्यामुळे आपली उकड पांढरी शुभ्र आणि मऊ होते आणि मोदक बराच वेळ मऊ राहतो. पीठ घालण्याआधी लाटण्यासारखं काही पीठ टाकून हे छान ढवळून घेऊ. लाकडाने केलं की अजिबात गुठळी होत नाही, त्यामुळे आपल्याकडे कुठलीही लाकडाची गोष्ट असली तर त्यांनी हे छान फिरवून घेऊ. गॅस अगदी बारीक करून झाकण ठेवून 2 मिनिटं याला छान वाफ आणून घ्यायची. त्यानंतर 2 मिनिटं गॅस बंद करून याला छान वाफ येऊ द्यायची, कारण पुन्हा आपण तसंही उकडतोच आहे. 2 मिनिटं गॅस चालू ठेवून 2 मिनिटं बंद करून टोटल 4 मिनिटं छान वाफ आणून घेऊ. आता सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊ. त्यामध्ये आता आपण 1 वाटी नारळ घेतलाय. हा खिसलेला नारळ एक वेळ थोडा परतून घेऊ. नारळ जास्त परतायची गरज नाही. आता त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकून घेऊ. आपण या ठिकाणी 1 वाटी नारळ घेतलाय तर अर्धी वाटी गूळ घेतोय. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही थोडासा एक्स्ट्रा गूळ घातला तरी चालेल.
आता गूळ छान वितळून घेऊ. असं म्हणतात नारळाच्या निम्मे गूळ घालावा. या ठिकाणी आपला गूळ छान वितळला आहे, रंग देखील छान आला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडं जायफळ घालून हे एक वेळ छान मिक्स करून गॅस बंद करून साईडला गार होण्यासाठी ठेवून देऊ. जास्त वेळ मिश्रण परतलं की ते कडक होते, त्यामुळे आपण जास्त वेळ मिश्रण परतलं नाही, फक्त गूळ वितळेपर्यंत परतलंय. आता आपली ही उकड झाली आहे. एका परातीमध्ये एक कापड घेऊन आपण याला थोडासा पाण्याचा हात लावून घेऊ आणि ती उकड त्याच्यात काढून घेऊ. याच्यावर असा थोडासा पाण्याचा भपका मारून आपण तिला मळून घेऊ. आपण ही सगळी एकसारखी करून घेऊ आणि नंतर मग त्याला तेल पाण्याने परत मळायचं. आता ती एकदम रॉ आहे, त्यामुळे थोडंसं नीट करून घेऊ. उकळ गरम आहे तोपर्यंतच ती छान मळून घ्यायची, जेणेकरून आपले मोदक छान होतील. याचं कारण असं की एकदा ती गार झाली की तांदळाचं पीठ फुगतं आणि मग हवं तसं ते वळत नाही, त्यामुळे ती आत्ताच गरम असेपर्यंत छान स्मूथ करून घ्यायची आणि मग तुम्ही झाकून ठेवा ओल्या फडक्याने किंवा एखाद्या बंद डब्यात काढून ठेवा. ही छान एकजीव झाली आहे, पण आपल्याला मोदकाच्या हिशोबाने पुन्हा थोडीशी मळून घ्यायची आहे. मळून झाल्यावर डब्यामध्ये काढून घ्यायची आणि झाकण लावून घ्यायचं आहे. आता मी इथे एक चाळणी घेतली आहे, त्यामध्ये केळीचे पानं ठेवून त्याला छान तेल लावून घेतलं आहे, कारण आपण यामध्ये मोदक वाफवून घेणार आहोत. आता हाताला छान तेल आणि पाण्याचा हात लावून यामधला थोडासा गोळा हातावर घेऊन छान मळून घेतला. एवढा गोळा घ्यायचा आणि तेल पाण्याचा हात पारी खोल व्हायला आधी बाजूनी तिला असं प्रेस करून घ्यायचं आणि मग हाताला तेल पाण्याचा हात घेऊन छान पारी तयार करून घ्यायची. पारी खूप जाड नाही ठेवायची, मधनं जरा तिला पातळ करत आणायचं, कारण आपण जेव्हा मोदक वळतो तेव्हा वरची बाजू जरा वर घेऊन ती काढून टाकतो, म्हणजेच ते थोडं जाडसर राहिलं तरी चालतं. आता वाटीसारखी आपली पाळी तयार झाली. त्यामध्ये थोडंसं सारण घेऊन आणि जवळजवळ ह्या कड्या पाडून घेऊ, जवळजवळ छोट्या छोट्या. खालून वरती आणायचा मोदक, उभट आकाराचा मोदक यायला पाहिजे. आता याला छान ह्या पाकळ्या उमटवून घेऊ.
या ठिकाणी आपला छान मोदक तयार आहे. तो फुटू नये आणि कोरडा होऊ नये म्हणून त्याचं टोक पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये असं बुडवून घ्यायचं आणि असेही ठेवून घ्यायचे. आता उर्वरित मोदक देखील असेच बनवून घेऊ. पुन्हा एक मोदक बनवून दाखवते. थोडंसं पीठ हातावर घेऊन थोडं तेल आणि पाणी घेऊन याची छान खोलगट अशी पारी तयार करून घेतली. पारी आपल्याला जाडसर नको, एकदम पातळ करून घेतली. आता आधी याच्या कड्या पाडून घेतल्या, नंतर त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. कड्या पाडून झाल्या, आता यामध्ये थोडंसं सारण भरू. थोडं हाताला तेल पाणी घेऊन खालून वर मोदक वळून घ्यायचा आहे. आपला दुसरा देखील मोदक या ठिकाणी तयार आहे. जसा आधीच्या मोदकाचं आपण टोक पाण्यात डुबून घेतलं तसं याचं देखील टोक पाण्यात डुबून हा साईडला ठेवून घेणार आहोत. यानंतर आपण बाकी मोदक साच्याने बनवून घेऊ. मी साच्याला छान तेल लावून घेतलं आहे. आता साचा छान बंद करून घेतला. आपलं पीठ घेऊन त्यामध्ये छान हाताने प्रेस करून साईडने असं पीठ भरून घेतलं. एकदम खूप असं पीठ नाही घ्यायचं आपल्याला यामध्ये. साच्यामधले मोदक छान एकसारख्या आकाराचे तयार होतात. आता यामध्ये तुम्ही बघू शकता मी छान असं खोलगट पीठ लावून घेतलं, खूप जास्त पीठ नाही लावलं. आता यामध्ये खूप सारं सारण भरून घेऊ आणि वरून थोडंसं आपली उकड लावून हे छान बंद करून घेऊ. म्हणजेच आपला मोदक छान हे छान एक वेळ थोडंसं प्रेस करून घेऊ आणि साईडला लागलेला आपली उकड काढून घेऊ. आता हळूहळू आपला साचा उघडून घेऊ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला छान असा मोदक तयार आहेत. उर्वरित मोदक देखील याप्रमाणे तयार करून घेऊ.
याचं देखील टोक पाण्यामध्ये थोडंसं डुबवून साईडला ठेवून घेऊ. या ठिकाणी आपले सगळे मोदक बनवून तयार आहेत. मोदक वाफवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं आहे. यावर चाळणी ठेवून झाकण ठेवून 10 मिनिटं वाफ काढून घेऊ. पण त्याच्यातून जी वाफ येते ती मोदक शिजेपर्यंत अशी वर जाते आणि मोदक शिजले म्हणजे ती अशी आडवी जाते. म्हणजे पूर्वीच्या बायकांचं गणित हे होतं, मोदक करताना आडवी वाफ गेली म्हणजेच मोदक झाले. आता 8 ते 10 मिनिटं झालेत. हा असा तकतकीतपणा यावा लागतो त्यांच्यामध्ये, म्हणजेच मोदक झालेत. मोदक काढताना हाताला पाणी घ्यायचं म्हणजेच हात भाजत नाहीत. या ठिकाणी आपले मोदक झाले आहेत. यावर असं थोडंसं तूप टाकून घेऊ. आता एक मोदक फोडून दाखवते. मोदक छान झाले आहेत आणि आतमधलं सारण देखील छान झालं आहे. यावर असं थोडंसं तूप टाकून हे गरमागरम उकडीचे मोदक खायला खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक तयार आहेत. तर तुम्हाला आज आपले बाप्पाच्या नैवेद्याचे मोदक कसे वाटलेत हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.